काय, पण त्याच्यामध्ये एक अट असं आहे की 100% पुनर्वसन झालेलं पाहिजे.
हम्म.
एक GR आपल्याकडं असं आहे की शाळाचे बांधकाम पूर्ण झालेले पाहिजे, शाळांचे बांधकाम पूर्ण झालेले पाहिजे, 100% लोकांची पूर्तता झालेली पाहिजे, लोकांना दुकानगाळे मिळायला पाहिजे, असे एक 7 ते 8 आयटम आहेत सर. आणि ते पूर्ण झाल्याशिवाय याला पूर्णत्व म्हणता येत नाही. मग ह्याचं पूर्णत्वाचं कुठं पत्र आहे का की कुठल्या तरी म्हणजे ग्रामपंचायतला त्यांनी ग्रामसभा घेतले आणि त्यांच्याकडनं ते मग हे घेतले, हां, ते आहे का?
त्यांच्या सध्या विषय सुरुवातीच्या पहिल्या
प्रायव्हेट असं कुठं आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
हां हां साहेब, नाही नाही, असे असे तर अनेक लोकांचे आणतो. ह्या माणसाचं आता हे 17पर्यंत त्यांना सारखं चाललंयच, साहेब बघा आमचं म्हणून पाय पडलेलं आहे या सगळ्यांकडं. ह्याचं कबाला आजपर्यंत सुद्धा मिळत नाही. हरलं ते.
नाही नाही, ऐका, हे सीमा निश्चिती, कबाले आणि त्याचा मूळ पायाभूत विकास हा प्रश्न आम्ही अनुत्तरितच आहोत
काय? हं.
हां.
1998 पासून.
मग पूर्ण झालं कसं, नाही घेतले कसं ताब्यात?
नाही, ते आता आम्ही तर नाही, म्हणजे त्यावेळेच्या बैठकीतला झालेला विषय.
चला.
कारण ह्या संदर्भामध्ये आता
साहेब, मी सर्व लोकांच्या पुढे बोलवलंय, सर्व लोकांच्या पुढे बोलवलंय आणि स्पष्टपणे आमदार साहेब आहेत आणि मी अतिशय ह्याच्यानं बोलवलं की आमचं पुनर्वसन 100% झालेलं नाही आहे. आमचे अजून कमीत कमी एक 10 ते 20% लोकांचे कबाले मिळालेले नाहीत आणि अनेक 10% लोकांना अजून घरं मिळाले नाहीत. आणि तुम्ही घेतला कसं? आमच्या ज्या शेतकऱ्यांचे शेतं गेलं त्या पुनर्वसनसाठी त्यांचा मावेजा अजून 100% दिला नाही. त्यानं जर आमच्या घराला कुलूप लावलं तर त्याला जबाबदार कोण? हा विषय कुठं झालाय का? मग तुम्ही एकतर्फी काही करता, एकतर्फी तुमच्या ताब्यात मिळालं म्हणता असं का? तुम्ही आमचं मालक होऊ शकत नाही साहेब, कारण आमच्या जमिनीत आणि आमचं घर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत या जमिनीवर आमचाच ताबा राहणार आहे. आता त्या कोराळला घर मिळालं नाही, त्याचे 4 जागे आहेत, ते जागा त्यांना कसं सोडा इथला? तुम्ही कसं येता बघू त्या घरावर? त्या घरावर तुम्ही कसं येता? त्या माणसाला घर मिळालं नाही, त्याच्या जागेवर तुम्ही कसं जाणार आहो? त्या वडराचं रामातिमा दंडगोले आहे, त्याला घर मिळालं नाही, तुम्ही त्याच्या ह्याच्यावर पोकलेन कसं फिरवलात? त्याला घर मिळालं तर तुम्ही कसं घेऊ शकता? तुमची दादागिरी आहे का मग? हे कलेक्टरला पॉवर आहेत का असं, म्हणजे घर मिळालं नसताना तुम्ही घ्यायचं आहे तर दाखवा आम्हाला, दाखवा दाखवा आम्हाला की त्या रामातिम्मा दंडगोलेला घर मिळालं नसताना त्याचं जुनं घरावर तुम्ही अतिक्रमण म्हणजे त्याला काढून लाच करू शकता का?
ಸುಮ್ ಕುಂಡ್ರಿ ಜರ ಜರ.
रामातिम्मा आपलं हे कोराळ्याचे 3 जागे आहेत काय त्याच्या वडिलाच्या नावानं, त्याला त्याच्या घरावरचं तुम्ही करू शकता का? आणि ह्या माणसाला आतापर्यंत कबाला मिळाले नाही असले आता फक्त एक नमुने आलेत असे 500 येतील.
मग तुमचं पुनर्वसन पूर्ण झालेलं नाही साहेब, अशा प्रकारचा रिपोर्ट तुम्ही द्यायला पाहिजे वर. तुम्ही खालची यंत्रणा आहे साहेब, तुमच्या खालची यंत्रणा ही आहे, ह्यांनी करेक्ट तुम्हाला माहिती द्यायला पाहिजे, तलाठी तुम्हाला करेक्ट माहिती द्यायला पाहिजे. हे काय झालं माहिती आहे का, सगळ्या या यंत्रणेमध्ये उगी वरून प्रेशर आलं की तुम्ही खालून देत चाललात साहेब. एका तरी माणसाला इथल्या दुकान गाळे दिला सांगा मला, एक माणसाला की त्याला दुकानला जागा दिला सांगा. 130 लोकांचे तुमच्याकडे पेंडन्सी आहे, आहे का नाही सांगा, तुम्हाला माहीतच नाही ते. हा, भूमी अभिलेखकडे 180 लोकांचं आहे का नाही बघा, कधी बघितलात तुम्ही? तर तुम्हाला काय हो, तुम्ही बॉस आहात. हा, आमचं घराणं बी ऐकायला तुम्हाला म्हणणं हे नाही, आम्हाला 2 महिने देऊ शकत नाही तुम्ही, आम्हाला काय हाकलून लावता? ऐकावं लागतं सर, गरीबातला गरिबी माणूस आला तर त्याचं काय म्हणणं आहे ऐकावं लागतं, कारण त्या पदावर तुम्ही गेलेला आहात आणि तुम्ही पण कुठून तर गरिबातून गेलेला आहात.
हे आता हे भूकंप पुनर्वसन, त्याच्या जागा निश्चिती आणि बाकीच्या सोयी सुविधा ह्याच्या बाबतीमध्ये लाईक मंत्री महोदयासोबतच भेटायचं येणाऱ्या 8 दिवसात.
हां हां
हां, आणि आता मूळ प्रश्न आता इथला ह्यांची जी मागणी आहे की बाबा इथून मोजणी आणि इथून 1 एकर.
हां हां नाही नाही साहेब, 5 एकर आम्ही उठणार नाही.
हां,
आमची सगळ्या मागण्या आहेत आणि आमचे मडे आहेत त्या 5 एकरमध्ये, आणि 2000 पासून आमचा ताबा आहे, 2000 पासून म्हणजे 25 वर्ष आमचा ताबा आहे
ते आता आपल्याला
आणि आम्ही सिद्ध करू. नाही आता नाहीच साहेब, आता नाही तर कधी नाही, आता नाही तर कधी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
काय आमचं आमचं पूर्वी हे करायच्या आधी आमचं जसं होतं तसं आम्हाला ठेवा. ह्या माणसाला सातत्यानं सांगितलंय किंवा तुझं बुलडोजर थांबव, ह्यांनी करू नये का हो? ह्यांनी वरती कळवावं लागतं का नाही साहेब, ते अडवलेत केलेत म्हणून हे विषय वाढला असता का? हा, तर एवढा का अट्टहास, एवढं एवढं गाव असताना साहेब इथंच करण्याचा का अट्टहास? तर मी पालकमंत्र्यांना विनंती केलोय, मी माझं हे आहे निवेदन आहे, मग तरी पण तुम्ही करायला लावता आणि इथंच करायला लावता. हा हा, सरपंचांना माहीत नाही की इथं ते उद्घाटनला होते, त्यांनी कुठल्या मड्याला इथं आलेत का नाही कुठल्या? हा, आणि तुम्ही तिला कुठे आले असतील का नाही हेच सरपंच मॅडम?
त्यांनाच विचारा म्हणा, आले होते का नाही?
हो, मग त्यांनी अडवण्याचं हे नाही का? त्यांनी बाईट देतात, आम्ही खूप झाडी चांगली सुंदर लागली, आमच्या मड्यावर उठलावून आमच्या मड्यावर लावायचं आहे का? मग तुम्ही आत्ताच बघून या. ठीक आहे, केलं चांगलं केलं त्यांचं.
जा सर.
जरा सर.
नाही सर, नाही सर, काय जस्ट ऐका, मी वर्ड सांगतो sir.
एक मिनिट.
Just inquire and give report असं.
थांब करतो.
त्याचा अर्थ मला कळतं, मला मराठी येत, इंग्लिश येत नाही, पण असं होतं. त्याचा काय अर्थ असं बघा असं
काय करायचं ते सांगा.
साहेब. काय नाही साहेब, बघा, हे कुणी दिलं नाही, कुणी घेतलं नाही, हे आमच्या मालकीचं आहे काय, आणि आमच्या मालकीचं आम्ही मोकळं करून घेणार. तुम्ही द्या अगर न द्या, आमच्यावर म्हणजे गुन्हे दाखल करा, काय बी करा, आमच्या मालकीचं आहे. आम्ही नीट दिलात नीट घेणार, नाहीतर आम्ही उद्याच्याला काही करून आमच्या आमच्या ताब्यात आमचं 5 एकर घेणार. आमची मागणी आहे, आमचं सगळं आहे काय अधिकृत पण आहे. आणि आम्ही 20 पासनं आम्ही त्या ठिकाणी आमच्या आदमी करतो. 2000 पासनं एकही माणूस म्हणावं इथला गावातलाच नव्हे तर पूर्ण तालुक्यातला तुम्ही एक पत्रक काढावं आणि ह्या जे आहे 5 एकर त्याच्यावरती आमची अंत्यविधी झालेली आहे आणि पूर्ण तालुक्यानंच एक आमचं गाव सोडा, हां, आणि ते 5 एकर द्यावं. कारण आमची फार मोठी मागणी आहेत, अजून फार मागण्या आहेत, त्या तर आपण कधी बोललो पण नाही, काहीच नाही. परंतु हे अचानक आलेलं आहे. मी उपोषण ह्याच्यासाठी केलंच नव्हतं, मूळ आमची मागणीच वेगळी होती, पण इथं आल्यानंतर कळलं हे सगळं केलेलं आहे, म्हणून हे उपोषण टाकलं. आणि ते पण माझ्या प्रतिसाद दिले नाहीत त्या लोकांना पण मी उत्तर हे दिलं 15 तारखेला. यांनी तर काल अक्षरशः मला खोटं ठरवलं. माझा सर्वात विश्वासू मित्र आहे, मित्र म्हणलो मी त्याला, माझा विश्वासू मित्र आहे. आज देणार का साहेब तुम्ही? सगळ्यांच्या पुढे सांगू द्यायचं का नाही सांग, नाही तर मी तुमच्यावर आणि सरपंच मॅडमवर देणार आहोत. पण तुम्ही ठरवा, बरोबर आहे का नाही? मी बघा सरपंच मॅडमचा आदर करतो, त्यामुळं ते पत्र देणार नव्हतो मी, पण तुम्ही मला आज भाग पाडला. मी तुम्हाला काय सांगितलं, अज्ञात व्यक्तींना ते बोर्ड लावलाय आणि त्याची चौकशी हो, एवढं तुम्हाला FR द्या म्हणतो, बरोबर आहे का नाही? तो बोर्ड कोणाचा आहे? मुख्यमंत्री सडक योजनेचा आहे. मग तो चालतो का साहेब? आम्हाला दिसत असताना मग आम्ही एकतर यांच्यावर FR करायला पाहिजे साहेब, तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतो. तर तुम्ही ठरवा, आज पण ठरवा, अजून बी एक तास तुम्हाला त्या बोर्डास तर व्हायलाच पाहिजे, त्याचा काय विषय नाही. काय परंतु साहेब आमचं एकच म्हणणं आहे, आमचं हे आमचं मोकळं आत्ता मी करून घेणार, नाहीतर ग्रामसेवकांना करून घेणार, पण त्यांच्या अखत्यारातले आणि या लोकांना मला त्रास द्यायचा नाही अजिबात. यांना का त्रास द्यायचं कारणच नाही माझं.
आपल्याला कलेक्टर महोदयांनी काय संदेश दिले ते सांगा.
चला.
मी फोन करणार होतो साहेबांना, त्यांना करून द्या.
हम्म. आणि मग
सोडून कुठे?
आणि अजून एक साहेब, आम्ही काहीही संदेश असला तरी आमचा फर्स्ट अँड फायनल एकच आहे.
बोलत
आमचा नाही साहेब, का बरं आम्ही उगीच अवमान करावं कोणाचं तरी? ते वरिष्ठ आहेत आणि आमचं आजपर्यंत तक्रार फक्त त्यांचा आणि आमचाच आहे. आज पण तुम्हाला सांगवलं, काल पण सांगितलं आणि परवा पण सांगितलं. आम त्यांच्याशी काय देणं घेणंच नाही ना. ह्यांना तुम्हाला का त्रास देऊ साहेब? विषय ह्यांचा आहे. ह्यांना माहीत आहे इथं मडे पुरलेत का नाही ते. तुम्हाला माहीत आहे का? मग खालचा रिपोर्ट कोण द्यायला पाहिजे होता? त्या लोकांनी तुम्हाला द्यायला पाहिजे होता. मग तुम्हाला का त्रास देऊ मी आणि तुमची आणि माझी दुश्मनकी करून घेऊ? इथं मडे पुरलेत का नाही कोण सांगू शकतं? हे माणूस सांगू शकतं, या मॅडम सांगू शकतील. पूर्ण गावाला विचारा, पूर्ण तालुक्याला विचारा, जे ज्या भाव इथं कोण गेलाय का नाही. आणि त्याच्यामुळं तो विषय नको आहे साहेब आम्हाला. आम्ही तुम्हाला सुद्धा त्रास देणार नव्हतो. मी बऱ्याच लोकांना सांगितलं, आमदार साहेबाला याच्यात त्रास देऊ नका सारखं सारखं. आपलं आणि त्यांचं हे बाद आहे. या जागेची मालकी ह्यांच्याकडं आहे, ह्यांची सांगू शकतात. साहेब, तुम्ही ताबा घेतला, तुम्हाला काय माहिती घेतलात का लोकांकडनं? इथं मडे पुरलेत केलेत, घेतलात का घेतला नाही?
आपण फक्त 1 एकरचा ताबा मंडळ अधिकारी घेतात, आपण कुठं घेतो?
साहेब, ऐका, DPC मध्ये 5 एकरचं जे मागणी आहे त्याची काय तुम्ही हे केला का ते सांगा ना मला पहिल्यांदा. ते लोकांना कळू द्या. DPCचं काय सांगा ना, DPC मध्ये काय काय झालं हे सांगा तुम्ही. तुम्ही ह्यांना नाही, मी ह्यांना म्हणत नाही, तुम्हाला म्हणलेलं की त्या 5 एकरचं काय केलं, तुमच्याकडे काय पत्रव्यवहार दाखवा, दाखवा तुम्ही पत्रव्यवहार.
5 एकरची मागणी केलेली.
स्थळी आलो होतो. DPC मध्ये त्यांची 5 एकरची मागणी त्यावेळेस ठराव पण आहे त्यांचा. 5 एकरची मागणी मंजूर केली आहे आणि आपण आला तुम्ही ते आता उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की आम्हाला ते 5 एकर जागा पाहिजे. आपण एकदा त्यांना बोला, त्या संदर्भामध्ये माहिती आहे.
हां sir, good afternoon sir. Sir sir बोले सर. सर, आमचं म्हणणं एकच आहे की 2000 सालापासून आम्ही त्या ठिकाणी त्या 5 एकरच्या सेक्शनमध्ये आम्ही आमच्या अंत्यविद्या करतो. आमचं गाव मोठं आहे आणि 5 एकरमध्ये आम्ही सातत्याने केलं आहे. कधीपासून? 2000पासून. तर आज 25 वर्ष झाले आणि ती संपूर्ण जागा आमच्याच ताब्यामध्ये आहे सर आजपर्यंत. आमच्या लिंगायत समाजाच्या लोकांच्या ताब्यामध्ये.
आदेश नाहीत साहेब, कारण आमच्याच जागे होते ना. नाही नाही ना सर, ऐका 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 ऐका. 2000 साली आमच्याकडं आमच्या आट आहेत, 2000 साली आमच्या आट आहेत आणि तुमच्याकडे एक मागणी आहे काय की आम्हाला आमच्या जागेमध्ये पुरण्याचे परवानगी मिळावं म्हणून, आणि ते जागे आमच्या मालकीचे, आमच्या काय पर्टिक्युलर आमच्या, अजूनही सांगतो मी, तुम्ही जे म्हणता नाही तर 2000 साली आमच्या आट आहेत आणि आमच्या आटाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी हे केलेलं आहे, काय आमच्या अंत्यविधी केलेलं आहे आणि आजपर्यंत सुद्धा ताबा त्या 5 एकरमध्ये आमचाच आहे. आणि DPC मध्ये सुद्धा मागणी केली, वेळोवेळी मागणी केलेली आहे काय. आणि आम्हाला या 5 वर्षामध्ये तुमच्या कुठल्याही ह्याने लोकांनी आम्हाला तुम्ही तिथं अतिक्रमण केलेलं आहे असं म्हणलेलं नाही काय. अतिक्रमण आपण एखादं पत्र आम्हाला दाखवा की आम्ही तिथं अतिक्रमण केलं आणि तुम्हाला दिलेलं नव्हतं, ते करा, अन्यथा आम्ही आमच्या ते 5 एकर सोडणार नाही, कारण आमची तिथं.
काम थांबवायचं काम त्याचं होतं. इथं न याला मिरवायचं होतं ना, तिथं तिथं स्टेजवर मिरवायचं होतं याला
सध्या तसं क्लिअर आव्हान द्यायचं ना साहेब.
ताबा कुणी दिलाय सर?
हारा घालत.
ताबा कुणी कुणाला दिलाय? मी फक्त समक्ष आहे त्याला.
होय,
म्हणजे साक्षीदार झालो ना सर, तुम्ही साक्षीदार झालो.
वनचं कोण? तुम्हीच आहात.
नाही, ते बोजा पकडलं.
वन परिक्षेत्राचं कोणी आहे?
त्याने तर तुम्हाला सांगितलं की सर
त्या दिवशी फोन तुम्हाला.
कुठल्याही वन खात्याला विचारा, त्यांनी प्रत्येक जण हे आमचा काय संबंध आहे.
नाही, आम्हाला सीमा निश्चिती करून दिलं नाही असं त्यांचं म्हणणं.
सर, आम्ही उपोषणाला बसलो आणि एक अर्ध्या तासानं अधिकारी आला. तर मोठा अधिकारी नव्हता, तो क्लर्क बिलर्क काय करत त्यानं उभारून सांगितलं की वन खात्याला आमच्याकडे या नदी ನೀವು ಮಾತಾಡ್ಕತ್ತೀರಿ.
हा, काय तर करून मार काढा असं बोललो ना मी.
हो, मार्ग आता कलेक्टर साहेब सोमवारी बसतो म्हणले.
मी का वाकड बोललो नाही. हा.
हा, आणि मी सोमवारच्या ऐवजी उद्या बघा पालकमंत्र्याचा दौरा होऊन जात आहे, त्याच्यानंतर पुढे.
काय त्यांना.
नमस्कार आता. साहेब, आमच्या मुडद्यावरचं जर हे असं करत असते तर कधीच थांबणार नाही साहेब. आम्ही विनंती केली, अजिबात नाही, खूप विनंती केली साहेब यांना. हा, यांनी मुद्दाम रोज आमच्या वरचं हे केले, आम्हाला इतका अवमान केले त्या 8 दिवस 4 माणसाला, उद्या काय करणार 15 माणसांना, दुसऱ्या दुसऱ्या जातीचे मुद्दा म्हणणार, म्हणजे आमच्या त्यांच्यामध्ये तेढ व्हावा निर्माण करा. अशा पद्धतीचं वर्तन त्या लोकांनी केलं. त्या सगळ्या लोकांनी मिळून हे थांबवायला पाहिजे होतं, ते केलं नाही. आणि सर्वस्व याला जबाबदार ह्या माणूस आहे. आज बी सांगतो, उद्या बी सांगतो, पण ह्या माणसानं नीट हाताळला असता तर तेव्हाच मशनी थांबल्या असत्या, तेव्हाच त्या म्हाडाला त्यांनी बोलवून घेतले असते, बाबा आपण पर्याय करू, तोपर्यंत तुझं काम तिकडे चालू कर. होता ना पर्याय त्याला, तिकडे चालू कर म्हणले असते पलीकडे.
ढकल ढकल. इकडे माणसं आहेत जवळ, इकडे पट चालली.
त्यांना जाणून बुजून करायचं होतं, काय जाणून बुजून केलं. बरं झालं, तुमचं कल्याण होतं. तुमच्या आईबापाला कोणाला तर पुरताना अशीच प्रसंग तुमच्यावर.